गोष्ट एका रानमाणसाची आणि एका श्रीमंत गरिबाची. या वाक्याचा अर्थ तुम्हाला पुढे लागेलच, पण अर्थात जीवनात कोणता प्रसंग कधी येईल हे सांगता येत नाही. चाललो होतो हपाट्याचा कडा बघायला आणि पुढे काय झालं पहा. पण ह्या निसर्गाने आणि ह्या देवासारख्या माणसांनी नाराज केलं नाही आणि समोर एक गोष्टच उभी राहिली, ती म्हणजे या रानमाणसाची आणि माझ्याच वयाच्या या मनाने श्रीमंत असणाऱ्या व्यक्तीची. या व्हिडिओमध्ये हरिश्चंद्रगड पाचनई या गावाकडे जात असताना टिपलेली काही दृश्य आणि आमच्या प्रवासाला लागलेलं वेगळं वळण तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच या लोकांचं जीवन, इथली शैली, इथली शेती, पावसाळी वातावरण, सिनेमॅटिक शॉट्स, धबधबे, आमचं जेवण या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चला तर मग कामे थोडी बाजूला ठेवा आणि आमच्यासोबत फिरायला चला. तसेच हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिलं तर तुम्हाला तिथे जायचं असेल तर पूर्ण एक दिवसाचा वेळ काढून जावं लागेल, कारण ते फिरायचं म्हणजे भरपूर मोठा परिसर आहे आणि जाता जाता इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आपल्या नजरेस पडणार आहेत की तुम्हाला पूर्ण दिवस त्या ठिकाणी जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला आळेफाटा मार्ग यावं लागतं. बोटावरून राईट टर्न घेतल्यावर दहा मिनिटाच्या अंतरावर कोटमारा धरण आपल्याला पाहायला मिळतं. बेलापूर धरणाचा विसर्ग या कोटमारा धरणात येतो. अतिशय स्वच्छ पाणी, दोन्ही बाजूंनी डोंगरांचे कडे, हिरवीगार वनराई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. थोडा वेळ इथे थांबून आम्ही हरिश्चंद्र गडाचा मार्ग धरला.
दिल ही ये समझेगा, दिल ही ये जानेगा, दिल का इशारा है. मोहब्बत ने मोहब्बत को मोहब्बत से पुकारा है.
मोहब्बत ने मोहब्बत को।
अन्वित, ए अन्वित,
बाबा, इथे किती मोठं डोंगर आहे.
खाली बसून काय खातो? काय काय काय? रस्त्याने जात असताना पाऊस अधूनमधून गाडी धुवून देत होता. रस्त्याच्या कडेला बरीच झेंडूची फुले पडलेली दिसली. मग इथेच कुठेतरी झेंडूचं रान दिसेल म्हणून जरा नजर लावून बसलो आणि जाता जाता एके ठिकाणी मोठ्ठच्या मोठं रान दिसलं. मग काय, उतरलो गाडीतून खाली आणि सर्व रान निहाळून पाहिलं. काय तो फुलांचा सुगंध, टपोरी टपोरी जाड जाड अशी फुले. अशी फुले सहसा पाहायला मिळत नाही, पण आम्हाला त्याचं दर्शन झालं म्हणून आम्ही थोडा वेळ या ठिकाणी रमलो. आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनच्या जवळजवळ यायला लागलो होतो. तसे डोंगरावरून कोसळणारे मोठेच्या मोठे धबधबे आमच्या स्वागताला तयार होते. सकाळची वेळ होती, गावातल्या बायका आपापल्या कामाला लागल्या होत्या. मला हा प्रश्न पडला की इथे संततधारपणे सतत पाऊस चालू आहे, मग हे गावातले लोक आपले कपडे कसे वाळवत असतील? असो, पण हा छोटा डॅम आमच्या खेकड्याच्या नजरेतून एकदा पहा.
मी अशा रंगाची, मोतिया अंगाची, केवड्या गंधाची बहरले ना, उमगले रानाला, देठाला पानाला, माझ्या सरदाराला समजले ना. आला रे काळजा घाला रे, झेलला भाला रे, गगन भरी झाले रे, अधीर मन झाले, मधुर घन आले.
मित्रांनो, हे आहे पाचनई गाव आणि पाचनई गावाच्या गडावर जाण्यासाठी ह्या सर्व पार्किंग आपल्याला दिसत या ठिकाणी. आणि हा आहे एंट्री गेट. या ठिकाणी आपण हरिश्चंद्र गडाला ट्रेकिंग करू शकतो. मित्रांनो, मी आता अशा डोंगर रांगांच्यात उभा आहे की ह्या ठिकाणचा परिसर आपल्याला सगळा गडकिल्ल्यांनी आणि निसर्गाने व्यापून घेतलेला दिसतो. तर आता तुम्ही माझ्या मागं बघताय, हा जो गड आहे दिसतोय का तुम्हाला?
नाही ना, जो दिसत नाही तो हरिश्चंद्र गड आहे. आणि ह्या बाजूला जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी आपल्याला रतनगड लागन, त्यानंतर साम्रद लागन, त्यानंतर सांदन व्हॅली लागन, त्याच्या थोडं पुढे आलं तर तुम्हाला कात्राबाईची गड लागन, त्यानंतर अजून थोडं ह्या साईडला आलं वरती तर आपण जो हपाट्याचा कडा आहे तो आहे. अजून ह्या साईडला आलं तर ह्या साईडला आपल्याला माळशेज घाटाची रांग लागन, तिथं मोरोशीचा भैरवगड आपल्याला पाहायला भेटेल, काळू वॉटरफॉल पाहायला भेटेल. त्याहून पलीकडे गेलं तर नाणेघाट पाहायला भेटेल, तिथं आपल्याला नाण्याचा अंगठा पाहायला भेटेल. त्यानंतर जीवधन किल्ला भेटेल, प्रसन्नगड किल्ला भेटेल आणि जुन्नरमध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवनेरी किल्ला भेटेल. म्हणजे सर्व पर्वतरांगा, सर्व सह्याद्रीच्या जे काही प्रेक्षणीय स्थळे आहेत ती ह्याच ठिकाणी आहेत आणि इथून जाण्यासाठी सगळीकडे रोड आहे. त्यामुळे जर कधी आलं तर हे सगळी नावं लक्षात ठेवा. हरिश्चंद्र गडाच्या पुढे आल्यानंतर एक पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला आहे ना ही कमान दिसते बघा ही, आणि हा एक छोटासा बोर्ड दिसेल, हा ॲरो वाला बोर्ड आणि ही कमान, हा एक ॲरो दिसेल आणि ही एक कमान दिसेल रोडच्या कडेलाच आहे. आणि हा रोड आपल्याला आतमध्ये जर गेलो तर तो घेऊन जातो आपल्याला हपाट्याच्या कड्याकडे. पण आता प्रॉब्लेम असा आहे, आम्ही इथे येऊन जवळजवळ एक ते दीड तास झालाय, पण धुकं हटायचं नाव घेत नाही. मग आता एवढं धुकं असल्यानंतर तिथं जाणं थोडंसं रिस्की वाटतंय आणि पावसाचं प्रमाण पण इथं बऱ्यापैकी आहे आणि ते कॅन्सलच करायचं ठरवलंय. पण आपल्याला जाताना मध्ये मध्ये भरपूर स्पॉट पाहायला मिळणार आहेत, मग भरपूर धबधबे पाहिले, अजून नेकलेस पॉईंट पाहायचा आहे आणि काही काही असे दृश्य होते येताना तुम्हाला दाखवायचं होतं, पण आता ते वेळ नव्हता तेवढा, कारण पुढं पण लवकर पोचायचं होतं आणि त्या घाईमध्ये ते सगळं सोडून दिलं आणि इकडे आलो आपण. आता इकडे आल्यानंतर परत हे आपल्याला असं दिसून आलं, त्यामुळे आपण रिस्क घेणार नाही कोणतीच. ठीक आहे, एक दोन महिन्याने आपण या ठिकाणी परत एक चक्कर मारू, त्यावेळेस आपल्याला हे सगळं पाहायला भेटेल. कारण हे निसर्गातले ठिकाण ही कुठं जाणार नाही आहेत, हे एकाच ठिकाणी आहेत. पण आता ह्या क्षणाला आपल्याला हे जरी पाहायला नाही भेटलं हपाट्याचा कडा, तरी अशी भरपूर ठिकाणे आहेत की जे आपण एक्सप्लोर करू शकतो आणि त्यामुळे आपण आता दुसऱ्या काही ठिकाणी जाऊ आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
किसी रोज बारिश जो आए, समझ लेना बूंदों में मैं हूँ। सुबह धूप तुमको सताए, समझ लेना किरणों में मैं हूँ। किसी रोज बारिश जो आए, समझ लेना बूंदों में मैं हूँ। सुबह धूप तुमको सताए, समझ लेना किरणों में मैं हूँ।
मित्रांनो, मी आता आलोय पाचनईमध्ये, परत थोडंसं माग आलोय. आणि हे जे आपलं घर दिसतंय का, तिथं थांबलो मी. त्यांचं राहणीमान कसं आहे ह्या लोकांचं ते थोडंसं पाहायचं होतं म्हणून थांबलो. तर त्या ठिकाणी मला हे दादा भेटले. हे एक दादा आहे आणि हे एक दादा आहेत. तर थोडीशी विचारपूस केली की तुम्ही इथं राहता, इथं मोबाईलला सुद्धा रेंज नाही, तुमचं राहणीमान कसं, तुम्हाला पाण्याची जेवणाची याची त्याची सोय कशी. तर त्यांनी पाण्याचा एक विषय असा सांगितला की इथं जवळपास एक झरा आहे आणि त्या झरातून बारा महिने पाणी राहतं त्यांना पिण्यासाठी. म्हणजे इथं नगरपालिका ग्रामपंचायत काही विषय नाही, तुम्ही जायचं झऱ्याचं पाणी थोडंसं वाकून काढायचं आणि प्यायचं. शिवाय तुम्हाला घरात फिल्टर लावायची गरज नाही. शेवटी झऱ्याचं पाणी ते डोंगरातून नितळून आलेलं. आता त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहे तिथं आणि ते पाहणार आहे ते पाणी कसं आहे काय. ते दादा म्हणले की आता फुले पूर्ण पाणी तिथं, तुम्हाला आता तिथं काय दिसणार नाही, पण मला फक्त जस्ट जागा दाखवा, परत जर कधी आलं तर तुमची गाडी घेऊन आम्ही ते जरा व्यवस्थित पाहू. तर आपण आता त्या ठिकाणी जाणार आहे आणि तो छोटासा झरा पाहून येणार आहे. तर चला. आता पाऊस उघडला होता आणि एवढ्या वातावरणात मला तर काही कळेना, पण यांनी दुरूनच संकेत दिले की जोराचा पाऊस येणार आहे आणि पळत पळतच घरी गेले. आणि विशेष म्हणजे पंधरा सेकंदाच्या आत एवढा जोराचा पाऊस चालू झाला की मला गाडीत जाऊन बसता येईना. मी आश्चर्यचकित झालो की काय अनुभव आहे या लोकांचा. मला तर काही समजेनाच झालं. आणि त्यांना एवढ्या लांबून तो पाऊस दिसला कसा आणि तो आला कधी. म्हणजे अनुभव किती कामाला येतो ह्या दिवसात.
केवढी भारी आहेत. आम्ही पाऊस आला म्हणून थोड्या वेळ गाडीत बसलो दोन मिनिटं, ते घरात गेले. त्यांच्याशी आमचं एवढं बोलणं झालं नाही, परंतु न सांगता त्यांनी आमच्यासाठी चहा घेऊन आलेत. केवढं भारी वाटलं असं ना मला की आपण मागून सुद्धा लोक काही द्यायची नाहीत कदाचित, आणि यांनी न सांगता तीन कप चहाचे आणले. आणि बाळ चहा पित नाही आम्ही सांगितलं त्यांना, पण ते ऐकना. आता ते दूध आणाय गेलेत बाळासाठी. वा, माणसं असावीत तर अशी, त्याच्या मस्त वाटत भारी.
आता परत थोडा पावसाचा जोर कमी झाला आणि आम्ही छत्री घेऊन निघालो तो झरा बघण्यासाठी.
पावसाचा आवाज पाहताय का कसा आहे, वारा आणि पाऊस भयंकर चालू आहे इथं. आता आपल्याला जरा बघायचाच आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं चला आता छत्री घेऊन. आणि अजून एक विषय असा कळला या ठिकाणी आल्यावर की पाऊस एक महिना जवळपास लवकर आलाय, त्यामुळे ह्या लोकांचं याच्यामध्ये भरपूर नुकसान झाले. त्यांना पेरणी पण करता आली नाही, त्यांना भात लागवड पण करता आली नाही. आता त्यांना पुढे थोडासा प्रॉब्लेमच होईल.
या दादाचं आपलं पटपट चालणं चालूच होतं, पण गंमत बघा ना, एवढ्या पावसात सुद्धा हा माणूस हा जादुई झरा पाहण्यासाठी नेतोय. कौतुक करावं लागेल या माणसाचं.
हे बघा झरा, हे डोंगराचं निखळ असं पाणी या झऱ्यात उतरतंय. आता हे पावसाचं पाणी बघा तुम्ही, हे कसं आहे गढूळ, आणि हे पाणी बघा कसं आहे, निळाशार पाणी आहे. आणि बारा महिने इथून पाणी येते त्यांना पिण्यासाठी. किती विशेष आहे ना हे. असे झरे आपल्याला बघायला भेटत नाही, परंतु ह्या दादांनी आपल्याला हा झरा इथं आणून दाखवलाय.
तीन फूट आहे खाली फक्त.
काय म्हणले?
ते खाली फक्त साडेतीन चार फूट आहे.
साडेतीन चार फूट खोले.
हा, खाली खडक आहे त्याला, येऊन येतो पांघरून त्याला.
अच्छा, हा हा, मग तुम्हाला खाली उतरून पाणी काढता.
हा, मग तिकडून उतरायचं, तिकडून स्लोप आहे, खड्डा इथूनच आहे,
अच्छा, हा,
एवढाच आहे.
बर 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 बर.
स्लोप मारायला अजून.
आता पाऊस उघडल्यानंतर आम्ही आलो ना, एकदा चक्कर मारणार इथं, भारी वाटलं. तर मित्रांनो, अं, ह्या दादांचं मी तुम्हाला नाव नंबर देतो. ज्यावेळेस तुम्ही हरिश्चंद्रगडावर येताल आणि तुम्हाला नाईट कॅम्पिंग करायची असेल तर अं, कोकण कड्यावर यांची कॅम्पिंग सुविधा आहे. त्यांचं नाव नंबर तुम्हाला मी सगळं डिस्क्रिप्शन मध्ये देतो, अं, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या. आणि इथं रेंज फक्त तुम्हाला बी एस एन एल सिमला आहे, हे लक्षात ठेवा.
आता थोडं पुढं आल्यावर एक ओढा लागला. खळखळ खळखळ आवाज करीत तो वाहत होता. त्याचं पावसाळी सौंदर्य काही निराळच होतं. मग काय, परत उतरलो मनमोहक नजाऱ्याचं साक्षीदार व्हायला आणि भरपूर एन्जॉय केला.
पाचनईच्या पुढे आल्यानंतर एवढा भारी व्ह्यू असणार तर कधी वाटलं नव्हतं. इतकी शांतता, सगळा निसर्गाचा आवाज, चिमण्यांचा किलकिलाट इथं ऐकू येतोय आणि असं शांत वातावरण या ठिकाणी. हे माग धबधबे वगैरे तुम्ही पाहू शकता कसं आहे, किती भारी आहे इथं सगळं. त्या पुलातून हे बघा पाण्याचा विसर्ग किती मोठ्या प्रमाणात होतोय आणि शेजारीच हे जंगल. आणि विषय म्हणजे ह्या जंगलामध्ये सगळे प्राणी आढळण्याचा जसं आम्हाला तिथं पुढे सांगितलं, त्यामुळं यांना मी पटकन गाडीत बसवलं, म्हणलं आता तुम्ही काही बाहेर पडू नका. पण तरी दिवसा जर तुम्ही येणार असाल तर कोणता पण प्राणी असो, हिंसक प्राणी असो, कोणी असो, माणसावर हल्ले कधीच करणार नाही. तुम्ही जर बसलेले असताना आणि जर त्या ठिकाणी समजा वाघ आला तर तुम्हाला अडचण आहे, पण तुम्ही उभे असलेल्या ठिकाणी तुम्हाला तो कधीच काही करू शकत नाही. आणि बाकीचे प्राणी तर काही एवढ्या उजेडात बाहेर पडत नाहीत, त्यामुळं एवढं काही काळजी करण्यासारखं नसतं. हा, पण रात्रीचं नाईट स्टेसाठी तुम्ही इथे येत असाल, टेंट वगैरे लावून तुमचं जर काही नियोजन असेल रात्रीचं राहण्याचं, तर ते थोडंसं रिस्की जातं. पण या ठिकाणी येण्याचा आनंदच वेगळा आहे, त्यामुळं वेळ काढून सगळ्यांनी या. आयुष्य तुम्हाला परत नाही, एकदाच सगळं भेटणार आहे.
ला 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 ला.
ला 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 ला।
क्या हसीन है ये आलम, ये नजारा खूब है।
धड़कने हैं जवां सामने महबूब है।
ऐसे मौसम में भला अब क्यों रहे हम होश में।
हम खता कर न बैठे मेरे दिल पर जोश में।
अब मुझको तू रोकना करने दे दीदार।
हाँ, चोट लगती है बदन पे नजरों से न मार। जीवन में जाने जाना एक बार होता प्यार। जीवन में जाने जाना एक बार होता प्यार।
Once you fall in love in life, once you fall in love, once you fall in love in life, once you fall in love.
आम्ही इथं भरपूर सिनेमॅटिक शॉट घेतले, पण वाऱ्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे इथं ड्रोन शॉट नाही घेता आले. कारण आपल्या खेकड्याचा विषय असा आहे की जास्त वाइंड असेल तर कदाचित आपलं जी पी एस पण लॉस्ट होऊ शकतं आणि एवढ्या वाऱ्यात जर तो निघून गेला तर दिसणार पण नाही. त्यामुळे एवढी मोठी रिस्क आपण घेणार नाही. कसं आपला ड्रोन पॉईंट फाईव्ह लेवलचा आहे, तर त्यामुळं सहसा प्रॉब्लेम येणार नाही. पण रिस्क कोणी घ्यायला सांगितली, बस माहीत असताना कशाला रिस्क घ्यायची.
आता एन्जॉय करून झाल्यावर परत परत्याच्या वाटेवर निघालो. आता भुकाही खूप लागल्या होत्या, पण पाऊस काय थांबायचं नाव घेईना आणि आडोसाही मिळेना. पण तेवढ्यात मला काही शेळ्या चरताना दिसल्या आणि त्यातली एक शेळी मात्र काही वेगळीच होती. आता ते राहावेना म्हणून मी गाडीतून उतरलो आणि पुढे बघा काय झालं.
तर आम्हाला एक बाबा भेटले ह्या गावचे. मी अजून त्यांची चौकशी नाही केली, पण एक गंमत तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी एक शिर्डी दिसेल बघा, शिर्डी. तर पावसापासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी त्या शिर्डीला वरून, बाबा काय गोणी ना ती, हा त्याला गोणी लावलेली आणि वरून ते बांधून टाकले. वरून पाऊस आला तरी तिला पाऊस लागणार नाही. म्हणजे जनावरांची किती काळजी घेतात इथली लोक हे आपल्या इथून दिसून येतं. आणि आपण काय करतो, भर उन्हाळ्यात सुद्धा आपली जनावर आपण उन्हात बांधून ठेवतो आणि कामाला निघून जातो. नंतर त्यांना तहान लागते का नाही लागते, पाण्याची काय सोय, जेवणाची खाण्याची त्यांची काय सोय, काही लक्ष देत नाही. आणि आता हे लोक जे आहेत हे किती म्हणजे भारी बघा हे. ते पाहिल्यानंतर आम्ही इथं उतरलो आणि म्हणलं बाबांची पहिली गाठ घ्यावा. हे ते बाबा आहेत. बाबा एवढी भारी आयडिया कुठून आली तुम्हाला?
काय
ही शे- शिडीच्या अंगावरती एक गोण टाकली.
ते आमच्या पाऊस जास्त ना, मग ते हरदी एकीची सुटून गेले.
हा अच्छा, बरं जाऊ दे. आता आहे ना ह्या सगळ्या शेळ्यांना तुम्हाला जमन तशी गोणी बांधा, त्यांना पण जीभ आहे शेवटी, आहे की नाही?
हा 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 हा.
हा, तुमचं नाव काय बाबा?
नामदेव बारमन.
नामदेव.
बारमन.
हा, इथलेच ना तुम्ही?
हा.
इथं ह्या जंगलात तुम्हाला काय काय प्राणी दिसतात काय?
लेकरा आहेत, हरणा आहेत, वांदरा आहेत, इकडं आहे.
माकडं, हरणं, बेकर म्हणजे काय?
हा, बेकरा. बेकर अशी शेरडी सारखीच लहान रे ती.
हा, म्हणजे ते पाळीव नाहीत.
हा.
अच्छा, तुम्ही इथं कधी सिंह, बिबट्या, चित्ता असं काही पाहिलं का?
ती हा, लय नजर पडत होता आमच्या. अशी कळपातून शेरडा घेऊन पळतो एकान बार.
हा,
हा.
माणसावर हल्ला केलता कधी त्यांनी?
आणि माणसं नाही, मग माणसं नाही.
नाही करीत ना? म्हणजे फक्त तुम्हाला शेरडा सांभाळून ठेवायच्या.
हा, शेरडानी जनावर.
हा हा, बघा ह्या बाबांना शेरडा किती बघा ह्या. आणि हेच त्यांचं सोनं आहे, हीच त्यांची संपत्ती आहे आणि याच्यावर त्यांचं घर चालतं.
हा. गे- हा, बरोबर.
बरोबर ना बाबा? हा बरं, आता हे सगळं आम्ही लोकांना दाखवणार आहे बाबा हे.
हा, दाखवा.
आता हे टीव्हीला दिसणार तुम्हाला.
हा, तिला.
हा <laughs> बरं चला, येऊ का आम्ही आता?
हो. हा, या.
हा.
मित्रांनो, ह्या बाबांसोबत भरपूर गप्पा मारल्या. ह्या बाबांसोबत त्यांच्याच भाषेत मी बोललो. कसे दोघेही मग गप्पात गुंतलो आणि चांगली गप्पा रंगल्या. जाताना अन्वितने बाबांना केळी खायला दिली आणि त्यांचा निरोप घेतला. पाचनई गाव क्रॉस केल्यानंतर रस्त्यात सतत धबधब्यांचं दर्शन होत होतं आणि मी लगेच थांबून ते कॅमेरा टिपत होतो, कारण परत वर्षभर हा नजारा पाहायला मिळणार नाही. इथे एक वाघ आमच्या अन्वितला दिसला आणि मग थांबून तो वाघ त्याने निरखून पाहिला. <laughs> घाबरू नका, हा वाघ म्हणजे हे एक वाघाचे चित्र त्यांनी धबधब्याच्या खाली बनवलं होतं, पण मस्त होतं.
त्या अकोले तालुक्याला जे सौंदर्य लाभले ना, भन्नाट आहे भन्नाट. संपूर्ण रोडने एवढे धबधबे आम्ही बघत गेलोय, कंटाळाच येईना. जो धबधबा पाहतोय तिथं आम्ही थांबतोय, पण हे सगळे धबधबे तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक धबधब्याला आम्ही थोडासा वेळ घेतोय, थांबतोय तुमच्यासाठी, कारण आपल्याला ड्रोन थांब उडवता येईल या ठिकाणी. मित्रांनो, मी आलोय आता नेकलेस पॉइंट वरती. रोडच्या कडेलाच आपल्या या ठिकाणी अशी कमान दिसल, तो आहे नेकलेस.
मित्रांनो, या ठिकाणी प्रचंड वारा असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला येणार नाही, पण हा आहे नेकलेस पॉईंट. अर्थात गळ्यात घालणारा जो नेकलेस हार असतो त्या पद्धतीचा काहीसा याचा शेप राहतो, म्हणून याला नेकलेस पॉईंट म्हणतात. इथे तुम्हाला वावरण्यासाठी, बसण्यासाठी सुविधा केली आहे. निवांत बसून समोरचं दृश्य तुम्ही डोळ्यात साठवू शकता.
आम्ही आलो आता कोथळे गावात. दुपारचे वाजले अडीच आणि आता जाम भोका लागल्यात, त्यामुळे आता काहीतरी जेवणाची सोय म्हणून आम्ही मॅगी बनवणार आहे.
मित्रांनो, मस्त वातावरण झाले आणि ह्या वातावरणात आता आम्ही मॅगीची तयारी करतोय. तर मॅगी तुम्ही कुठं खा, घरी खा, हॉटेलला खा, अजून कुठं खा, पण इथं येण्याची आणि एवढ्या भर पावसात एवढ्या शांत वातावरणात मॅगी खाण्याची मजा ही तुम्हाला दुसरीकडे कुठंच भेटणार नाहीये. बघा आता हे पाऊस वगैरे कसा पडतोय, हा संततधाराने पाऊस चालू आहे, छान गार वारा सुटलाय आणि आमच्या बाळाला इथं भूक लागलेली आहे आणि ही आमची मॅगी इथं या ठिकाणी चालू आहे.
मित्रांनो, आता आमचा नाश्ता झाला आणि छान अशी मॅगी आम्ही सर्वांनी खाल्ली. आता बऱ्याच ठिकाणी ऐकायला भेटतं की मॅगी आपल्या शरीरासाठी चांगली नाही, पण चला महिन्यातून एकदा खायला हरकत नाही आणि आपण थोडीच खात असतो, शेवटी शरीराची आवड असते. पण आमचा हा झालेला एकंदरीत सर्व प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपली व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढचा व्हिडिओही आपल्यासाठी लवकर घेऊन येईल, तोपर्यंत धन्यवाद.